स्वतःचा पक्ष काढून भारतीय जनता पार्टीच्या दावणीला बांधला. स्वतःचा स्वाभिमान शिल्लक नसलेला माणूस आज आमच्या हिंदू धर्माला शिव्या देतो. आमच्या हिंदू धर्मात पवित्र अशा शंकराचार्यांना त्यांचं योगदान काय म्हणतो? एवढी त्याची लायकी वाढली का नारायण राणेची?
शंकरांच्या म्हणण्याला त्यांचं योगदान त्यांच्या जीवनातलं सांगावं.
आणि शंकराचार्याचा अपमान जर हे चार पक्ष फिरून आलेली औलाद जर करत असेल तर आम्ही एक हिंदू म्हणून नारायण तातू राणे या BJPच्या केंद्रीय मंत्र्याने काल आमच्या हिंदू धर्माचा अपमान केलेला आहे. या देशातील शंकराचार्याने हिंदू धर्मासाठी काय केलं आहे, हिंदू धर्मासाठी त्यांचं योगदान काय असं म्हणणाऱ्या नारायण राणेची पक्षातून हकलपट्टी झाली पाहिजे, हे आमची तमाम हिंदूंची मागणी आहे. नारायण राणे चार पक्ष फिरून आलेला माणूस, एकदा शिवसेनेमध्ये होता काही वर्ष, नंतर काँग्रेसमध्ये गेला, तिथं 12 वर्ष काँग्रेसचे धुनीभांडी केला, परत स्वतःचा पक्ष काढला स्वाभिमान, स्वतःचा पक्ष काढून भारतीय जनता पार्टीच्या दावणीला बांधला. स्वतःचा स्वाभिमान शिल्लक नसलेला माणूस आज आमच्या हिंदू धर्माला शिव्या देतो. आमच्या हिंदू धर्मात पवित्र अशा शंकराचार्यांना त्यांचं योगदान काय म्हणतो? एवढी त्याची लायकी वाढली का नारायण राणेची? भारतीय जनता पार्टीने या नारायण राणेच्या वक्तव्यावर जाहीर माफी मागितली पाहिजे. आम्ही या देशातील कडवट हिंदू आहोत. हिंदू हा आमचा अभिमान आहे. प्रभू श्रीराम आमचे दैवत आहेत. आणि शंकराचार्याचा अपमान जर हे चार पक्ष फिरून आलेली औलाद जर करत असेल तर आम्ही एक हिंदू म्हणून याचा जाहीर निषेध करणार. बाळासाहेब ठाकरेंचे आम्ही शिवसैनिक, उद्धव साहेबांचे शिवसैनिक नारायण राणेचा धिक्कार करतो की त्याने आमच्या शंकराचार्याचा अपमान केलेला आहे. या देशातील जे प्रमुख पीठ आहेत, चार पीठ आहेत, ते शंकराचार्यांनी बांधलेलं आहे. संपूर्ण भारत भ्रमण करून, संसाराचा त्याग करून ते शंकराचार्य बनले. आज त्यांचं जे काय स्थान आहे ते हिंदू धर्मासाठी पवित्र असं स्थान आहे आणि त्या पवित्र अशा स्थानावर बसलेल्या व्यक्तींवर या नारायण राणेनं बोलणं म्हणजे भुकल्यासारखं आहे एक प्रकारे. म्हणून या नारायण राणेला ताबडतोब पक्षातून हकलून द्यावं. हा आमच्या हिंदू धर्माचा अपमान आहे, प्रभू श्रीरामाचा अपमान आहे. 22 तारखेला अयोध्यामध्ये जे काय तुम्ही कार्यक्रम करत आहात त्याला विरोध या शंकराचार्यांनी केलेला आहे, चार शंकराचार्यांनी केला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की अजूनही मंदिर पूर्ण नाही, परंतु केवळ तुमच्या राजकीय पोळीसाठी तुम्ही तिथं मंदिर बांधत आहात, त्यामुळे आम्ही त्या कार्यक्रमाला येणार नाहीत असं शंकराचार्यांनी सांगितलेलं आहे. मग आम्ही शिवसेना वारंवार तेच सांगते की नरेंद्र मोदी फक्त स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी प्रभू रामाचा वापर करत आहेत, त्यांचे मतं हिंदूंचे मतं मिळवण्यासाठी त्याचा वापर करत आहेत. आम्ही जाणार आहोत 22 तारखेला नाशिकमध्ये काळाराम मंदिरामध्ये, परंतु काल परवा आमच्या उद्धव साहेबांची कॉपी केली या देशाच्या पंतप्रधानाने. अरे कशी कॉपी करणार तुम्ही? कुठे कॉपी करणार? विचारांची कॉपी करणार तुम्ही? करू शकत नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची विचार आहेत. तुम्ही उद्धव साहेबाला संपवायला बसलात ना BJPवाले, उद्धव साहेबांची कॉपी करता. 22 तारखेला आम्ही नाशिकमध्ये जाणार होतो, त्याच्या अगोदर तुम्ही तिथं जाऊन फडशा काय पुसता, झाडू काय मारता? अरे रक्तामध्ये असायला पाहिजे हिंदुत्व, लोकांना दाखवून हिंदुत्व होत नसतं. रक्तामध्ये भिनलं पाहिजे हिंदुत्व, परंतु तुमच्या रक्तामध्ये हिंदुत्व नाही. तुम्ही लोकांना खोटे आश्वासने देताय. 22 तारखेला आम्ही काळाराम मंदिरामध्ये जाऊन तिथं प्रभू श्रीरामाची पूजा करणार आहोत. आणि अयोध्यामध्ये जे काय चालू आहे त्याला आम्ही विरोध करत नाही, परंतु तुमचे हे जे राजकीय षडयंत्र आहे ते आम्ही हाणून पाडणार. प्रभू राम तुमच्या एकट्या बापाचा नाही, हा तमाम हिंदूंचा आहे, हिंदूंचे दैवत आहे. म्हणून रामाला एका पक्षाच्या दावणीला बांधू नका. प्रभू राम आमच्या हृदयामध्ये नसा नसामध्ये भिनलेले आहेत. जय श्रीराम.